सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 21 एप्रिल वार रविवार. खास करून काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्याचबरोबर खास करून कापूस सोयाबीन उत्पादक शेतकरी नाराज आहे आणि याचा थेट फटका भाजपला बसू शकतो की काय असा सवाल या ठिकाणी भाजपलाच याची चिंता पडताना दिसत आहे. या संदर्भात सुद्धा ताजी बातमी, ताजा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा बातमी बघू, लगेच कापसाचे बाजारभाव पण बघू. मित्रांनो, अपेक्षित मतविभाजन नाही, कापूस सोयाबीनवरून नाराजी, विदर्भात भाजपची चिंता वाढली, दुसऱ्या टप्प्यातही मोठे आव्हान. मित्रांनो, विरोधी मतांचे अपेक्षित मतविभाजन होताना दिसत नाही आणि त्याचवेळी कापूस आणि सोयाबीनचे भाव पडल्यावरून शेतकऱ्यामध्ये असलेली नाराजी या मुद्द्यामुळे पहिल्या टप्प्यातील मतदानानंतर भाजपची चिंता वाढली आहे. शुक्रवारच्या मतदानाची टक्केवारी, कोणत्या भागात किती मतदान झाले याचा आढावा घेण्याचे काम पक्षाकडून सुरू झाले असून प्राथमिक माहिती फारशी अनुकूल नसल्याचे समजते. शेतकरी मित्रांनो, खास करून कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यावरून नाराजी आहे. पूर्व विदर्भात पहिल्या टप्प्यात पक्षासाठी जे चिंतेचे मुद्दे समोर आले आहे त्याची झळ दुसऱ्या टप्प्यात विदर्भातील अन्य 5 मतदारसंघामध्ये बसू नये यासाठीचे डॅमेज कंट्रोल करण्याचे काम आम्ही सुरू केलेले आहे, असे भाजपच्या पक्ष संघटनेत काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी एका खाजगी वृत्तपत्राला सांगितले. शेतमालाच्या दरासंदर्भात शेतकरी नाराज असल्याचा फीडबॅक पक्षाकडे आला आहे. कार्यकर्ते गावोगावी फिरत असताना त्यांना शेतकऱ्यांच्या नाराजीचा सामना करावा लागला. त्याबाबतची माहिती त्यांनी पक्ष नेतृत्वाला दिली आहे. मदतीचे आश्वासन देण्याची तयारी. कापूस सोयाबीनची विक्री शेतकऱ्यांना पडेल भावात करावी लागली. आता त्यांना क्विंटल मागे मदत करण्यात अडचणी आहेत. तेव्हा लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेनंतर लगेच एकरी मदत देण्यासंदर्भातील आश्वासन दुसऱ्या टप्प्यात महायुतीच्या नेत्याकडून दिले जाण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यासंबंधीचे मुद्दे अधिक प्रभावीपणे प्रचारात समोर आल्याने मोदी केंद्रित प्रचार अपेक्षित परिणाम साधू शकला नाही, असे काहींचे निरीक्षण आहे. मित्रांनो, हे जे सद्यस्थितीला शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे ही भरून काढण्याची तयारी सध्या सुरू आहे. दुसऱ्या टप्प्यात उणीव भरून काढण्याची तयारी. शेतमालाच्या पडलेल्या दराचा मुद्दा काँग्रेसच्या नेत्यांनी प्रचारात उचलला. अशावेळी केंद्र व राज्य सरकारने शेतकरी हिताचे जे निर्णय घेतले ते प्रभावीपणे मतदारांसमोर मांडले गेले नाहीत. ही बाबही प्रकर्षाने समोर आली आहे. ही उणीव दुसऱ्या टप्प्यात भरून काढण्याची कसरत सध्या सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले. वळूया कापूस बाजारभावाकडे. मित्रांनो, हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपल कापूस जवळपास 5000 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7565पर्यंतचा दर गेला. सिंधी सेलू मध्यम स्टेपल 2100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7510 रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर वरोरा डेली लोकल कापूस 120 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7325 रुपयापर्यंतचा दर गेला. वरोरा खांबाडा लोकल कापूस 208 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7300 रुपयापर्यंतचा दर गेला. देऊळगाव राजा लोकल कापूस 661 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7475पर्यंतचा दर गेला. वरोरा लोकल कापूस 1142 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7350पर्यंतचा दर गेला. पारशिवनी H4 मध्यम स्टेपल आवक 787 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दर 7000पर्यंतचा दर गेला. त्यानंतर उमरेड लोकल कापूस 137 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7280 रुपयापर्यंतचा दर गेला. मित्रांनो, अमरावती 65 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर राळेगाव 2100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7450पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती फुलंब्री मध्यम स्टेपल कापूस 97 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 8000 दर जाताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.